ओसी अर्थात भोगवटा प्रमाणपत्र नसल्यामुळे वर्षानुवर्षे अनधिकृतचा शिक्का बसलेल्या मुंबईतील हजारो कुटुंबांना दिलासा देण्यासाठी महापालिकेनं आणलेल्या अभय योजनेस राज्य सरकारनं हिरवा कंदील दाखवलेला आहे. या अभय योजनेनुसार नोव्हेंबर 16 पूर्वीपासून वास्तव्यास असलेल्या मात्र भोगवटा प्रमाणपत्र नसलेल्या इमारतींना याचा लाभ मिळणार असून अधिमूल्यात 50% सवलत, 6 महिन्यांमध्ये दाखल होणाऱ्या प्रस्तावांना दंड माफ तसंच भागशः भोगवटा प्रमाणपत्र मिळण्याची सुविधाही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सुमारे 20,000 इमारतींमधील हजारो कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळण्याची शक्यता वर्तवली जात असून दिवाळीपूर्वी या अभय योजनेची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते. या इमारतींना बांधकाम परवाना असला तरी विकासकांनी भोगवटा प्रमाणपत्र न घेतल्यामुळे अनधिकृतचा शिक्का बसलेला आहे. त्यामुळे कोणतीही चूक नसतानाही या इमारतींमध्ये राहणाऱ्या हजारो कुटुंबांना घर विक्री, कर्ज उभारणी किंवा अन्य कामांमध्ये त्रास सहन करावा लागतोय. तर ओसीविरहित इमारतींना अभय मिळणार आहे. नोव्हेंबर 2016 पूर्वी वापरण्यात असलेल्या 20,000हून अधिक इमारतींना लाभ होण्याची शक्यता आहे. FSI feasible क्षेत्राचं अधिमूल्य रेडी रेकनर दरामध्ये 50% घसरण आहे. पहिल्या 6 महिन्यांमध्ये प्रस्ताव राहिल्यास दंड माफ करण्यात येणार आहे. अनधिकृत इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग यामुळे मोकळा झाला आहे.
Zee 24 Taas.